हॅलो.
डिहायड्रेशन झालेलं आहे आणि डिहायड्रेशनमुळे त्यांच्या हाताला थरकाप येत आहे. बाकी
आवाज येतोय का?
थोडं क्षाराचं प्रमाण शरीराचं कमी झालेलं दिसतंय, ग्लुकोज कमी झालेलं आहे आणि त्यांचा थकवा त्यांना जास्त आलेला आहे.
हॅलो.
त्यांना पूर्ण विश्रांतीची गरज आहे आणि थोडंसं सलाईनमधनं थोडं ग्लुकोज वगैरे दिल्यानंतर त्यांची प्रकृती स्थिर होईल, त्याचं काळजी करण्यात त्यांची आवश्यकता आहे. आता त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिला आहे आणि त्यांना आम्ही इथं आमच्या अंडर थोडंसं ट्रीटमेंट देऊ.
सलाईन
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा दोन मिनटं सांगा की.
नॉर्मल नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके शहात्तर साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा ल- कमी बाजूला राहतोय. डिहायड्रेशनचे भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे.
बरं.
आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, Maharashtra अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की फार काही सिरियस नाही आहे ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
आता इसमचा काय रिपोर्ट?
ई सी जी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय डॉक्टर?
डॉक्टर उदयराज फडतरे.
आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
मराठा आरक्षण जनजागृती व शांतता रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं मार्गदर्शन संबोधन आपण सर्वांनी शांततेत ऐकून घेतलं. सकल मराठा समाज सातारा यांच्या वतीनं सर्वच समाज बांधवांचं मनपूर्वक हार्दिक धन्यवाद. या सभेचं वार्तांकन करण्यासाठी आलेल्या मीडियामधील उदय भिसे यांचा एक माईक या ठिकाणी पडलेला आहे. कृपया जर कोणाला सापडला असेल तर संयोजकांशी संपर्क करून आपण तो पोस्ट करायचा आहे. शांततेत शिस्तीत आपण सर्वांनीच हे मैदान सोडायचं आहे. तुमच्या सर्वांना विनंती राहील, सर्वप्रथम मैदानामधून बाहेर पडण्यासाठी माता भगिनींना आपण संधी द्यावी. शांततेत शिस्तीत या मैदानामधून आपण बाहेर पडा अशी तुम्हा सर्वांना संयोजक आयोजक यांच्या वतीनं नम्र विनंती आहे. आपले मोबाईल फोन, दागिने, मौल्यवान वस्तू या देखील सर्वांनी व्यवस्थित जपून आणि सांभाळून ठेवा अशी देखील तुमच्या सर्वांना सूचना आहे. कृपया स्टेज समोरच्या जिन्यासमोरील गर्दी कमी करा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना या.